नमस्कार. श्री शिव महापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक सतरा, शिव अद्वैत ज्ञान कथन. श्री गणेशाय नमः. वामदेव म्हणाले, स्कंदा, या आधी तू प्रकृतीच्या खाली नियती आणि वर पुरुष आहे असे सांगितलेस. मग आता मायेने आच्छादित संकुचित होऊन तो तिच्या खाली आहे असे म्हणतोस, हे कसे? कृपा करून हा संदेह दूर कर. स्कंद म्हणाला, हे मुने, या अद्वैत शैववादात कोणत्याही प्रकारचा द्वैताचा समावेश नाही. द्वैत नश्वर आहे आणि अद्वैत अविनाशी आहे. सर्वज्ञ, सर्वांचा कर्ता आणि त्रिदेवांचा जनक असलेला शिव हाच एकमात्र सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहे. तो मायेच्या योगाने आपल्या व्यापक प्रभावाला मर्यादित संकुचित करून पुरुष झाला आहे. कला पंचकामुळे भोक्तृत्व भावास प्राप्त झाला आहे. तो प्रकृतीत अधिष्ठित होऊन तिच्या गुणांचा उपभोग घेतो. अशा प्रकारे दोन्ही स्थानी स्थित होऊनही तो पुरुष कोणत्याही प्रकारचा विरोध करणारा नाही. आपल्या रूपाला, ज्ञानाला संकुचित करून तो समष्टिमान आहे आणि सत्वादी कारणांनी तोच चित्तप्रवृत्ती तत्व आहे. सात्विकादी भेदाने प्रकृतीचे गुण, गुणांपासून बुद्धी आणि बुद्धींपासून तीन प्रकारचा अहंकार उत्पन्न होतो. अहंकारापासून मन आणि ज्ञानेंद्रिये उत्पन्न झाली आहेत. मनाचे स्वरूप संकल्प विकल्पात्मक आहे. श्रोत्र म्हणजे कान, त्वक म्हणजे त्वचा, चक्षु म्हणजे डोळे, जिव्हा म्हणजे जीभ आणि नासिका ही ज्ञानेंद्रिये आहेत. ती अनुक्रमे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या गुणांचा उपभोग घेतात. तत्वदर्शी मुनींनी ज्ञानेंद्रियांना सूक्ष्म इंद्रिये म्हटले आहे. वैकारिक अहंकारापासून सूक्ष्म स्वरूपाची कर्मेंद्रिय उत्पन्न झाली आहेत. ती आपल्या कार्यासहित असतात. वाक म्हणजे मुखवाणी, पाणी म्हणजे हात, पाद म्हणजे पाय, पायू म्हणजे गुदद्वार आणि उपस्थ म्हणजे जननेंद्रिय ही कर्मेंद्रिय आहेत. ती अनुक्रमे बोलणे, ग्रहण करणे, चालणे, मलत्याग आणि मूत्रत्याग ही कर्मे करतात. अहंकाराच्या क्रमाने शब्दादी तन्मात्रा उत्पन्न झाल्या. त्यांच्यापासून क्रमशः आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी उत्पन्न झाली. यांनाच पंचमहाभूते म्हणतात. अवकाश देणे, वहन करणे, पचवणे, वाहत जाणे आणि धारण करणे असे त्यांचे व्यवहार आहेत. वामदेव म्हणाले, स्कंदा, आधी तू भूतसृष्टी सांगितलीस, मग कलांविषयी बोलताना आत्मतत्व अकार आहे, विद्यातत्व उकार आहे आणि शिवतत्व मकार आहे. बिंदू आणि नाद सर्व तत्वांचा अर्थ आहे. या पाच वर्णांच्या अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू, रुद्र, महेश्वर आणि सदाशिव या देवता असून त्या शिवजींच्या मूर्ती आहेत असे म्हणालास.
आणि आता म्हणतोस हे सर्व तन्मात्रांपासून उत्पन्न झालेले आहे. त्यामुळे माझ्या मनात संदेह उत्पन्न झाला आहे. कृपा करून तो दूर कर. स्कंद म्हणाला, हे मुने, तस्माद्वाम या वाक्याने आरंभ करून तैत्तिरीय श्रुतीने वर्णन केलेल्या भूतसृष्टीच्या क्रमाला अनुसरून मी जे सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. पंचभूते कलांमध्ये उत्पन्न झाली आहेत. स्थूल प्रपंचरूप अशी ही पाच भूते शिवजींचे शरीर आहेत. शिवतत्वापासून पृथ्वी तत्वापर्यंत सर्व तत्वे क्रमाने तन्मात्रामधूनच उत्पन्न होतात. भूतांना उत्पन्न करणाऱ्या गुणधर्मांमुळे तन्मात्रा आणि कला भूतांचे कारणरूप आहेत. या स्थूल सूक्ष्म विश्वात उत्पन्न झालेले चंद्र, सूर्य, ग्रह, नक्षत्रे, ब्रह्मा, विष्णू, महेश, अन्य देवता, इंद्रादी दिक्पाल देवता, महर्षी, पितर, असुर, राक्षस, मनुष्य, अनेक प्रकारचे जंगम प्राणी, पशु, पक्षी, कीटक, पतंग, वृक्ष, वेली, झाडी झुडपे, औषधी वनस्पती, अष्टपर्वत, गंगादी नद्या, सप्तसागर इत्यादी जे काही आहे ते सर्व यातच प्रतिष्ठित आहे. स्त्री पुरुष रूप असे हे विश्व शिवशक्त्यात्मक आहे. सर्व ब्रह्म सर्वो वै रुद्रहा असे श्रुतींनी म्हटले आहे. यावरून सर्व काही शिवच आहे आणि सदाशिवच प्रपंचात्मा आहे हे लक्षात घेऊन तुमच्यासारख्या शिवज्ञानी पंडितांनी शिवोपासना करणे योग्य आहे. अडतीस कलांचा त्याग करून म्हणजे स्वतःचे मन अक्षरे, वर्णने व नाद यांच्या पलीकडे नेऊन शब्दातीत होऊन मी शिवच आहे अशी सद्भावना असणारा गुरु शिवरूपच असतो. अशा प्रकारे विचार करणारा, प्रपंच, देवता, यंत्र व मंत्र यांचे उत्तम ज्ञान असणारा आणि चांगले शिष्य असणारा गुरु शिवच असतो. अशा श्रेष्ठ गुरूंच्या कृपेने सर्व बंधनातून मुक्त झालेला शिष्य शिवपदात आसक्त होऊन निश्चितच पूज्यात्मा होतो. जे काही वस्तू जात आहे ते गुणप्राधान्य योगाने समस्त आणि पृथक भावाने प्रणवार्थच विशद करते. रागादी दोषांनी रहित वेदसार हा शिवजींचा उपदेश आहे. त्यांना अत्यंत प्रिय असलेले हे अद्वैत ज्ञान मी तुम्हाला सांगितले. जो मदाने उन्मत्त होऊन या माझ्या वचनांना, उपदेशाला चुकीचे म्हणेल तो मनुष्य, देव, सिद्ध, गंधर्व असला तरी त्या दुरात्म्याचे मस्तक मी कलाग्नी समान शक्तीने छेदून टाकेन. हे मुने, तुम्ही स्वतः शिवाचे अद्वैत ज्ञान जाणणारे आहात, शिवज्ञानाचा उपदेश करणारे आणि शिवाचाराचे प्रत्यक्ष आचरण करणारे आहात.
तुमच्या अंगावरील भस्माच्या स्पर्शाने पिशाचत्वाला प्राप्त झालेले महापापीही पापरहित झालेले आहेत. त्यांना सद्गती मिळालेली आहे. तुम्ही महाऐश्वर्य रूपाने शिवयोगी म्हणून त्रैलोक्यात प्रसिद्ध आहात. तुमच्या कृपा कटाक्षाने जीव शिवस्वरूप होतो. तुमच्यासारखे साधू लोकोपकारासाठीच संचार करतात. तुम्ही मला जे काही विचारले ते लोकांच्या हितासाठी, त्यांना ज्ञानी करण्यासाठी हे मी जाणतो. वस्तुतः हे परमहस रहस्य नित्य तुमच्यातच प्रतिष्ठित आहे. तुम्ही श्रद्धा भक्तीने व आदरपूर्वक त्या प्रणवरूपी परमेश्वराचेच ध्यान चिंतन करा. विभूती व रुद्राक्षांसहित शिवाचार ग्रहण करा. अद्वैत भावात स्थित होऊन लोकरक्षणार्थ संचार करत अक्षय सुखास प्राप्त व्हा. सूत म्हणाले, ऋषींनो, अशा प्रकारे स्कंदाचे वेदांतयुक्त वचन ऐकून वामदेव धन्य झाले. त्यांनी शिवपुत्राला वारंवार दंडवत प्रणिपात केला. त्यांच्या चरणकमलांमध्ये विहार करत असताना त्यांना मकरंदरूपी रसाची अर्थात परमतत्वाची प्राप्ती झाली. अध्याय सतरावा समाप्त.